ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजपनं एंट्री केली आहे. भाजपचं भायखळ्यामध्ये कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन पाहायला मिळत आहे. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या नेतृत्वात हा मेळावा पार पडेल. ठाकरे गटाला बालेकिल्ल्यामध्ये टक्कर देण्यासाठी भाजपनं हा मनसुबा आखलाय. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत यांच्या रूपानं ठाकरे सेनेचे खासदार, तर भायखळ्यात मनोज जामसुतकर हे ठाकरे सेनेचे आमदार आहेत. प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून तपशील घेऊयात. सुशांत.
रिद्धी, मुंबई महानगरपालिका निवडणूक जसजशी जवळ येते तसतसं आता शक्ती प्रदर्शन असेल किंवा मेळावा असेल घ्यायला सुरुवात झालेली आहे. आता ठाकरेंचा बालेकिल्ला जर आपण जर बघितलं असेल तर भायखळ्यामध्ये ठाकरेंचे खासदार आहेत आणि ठाकरेंचेच आमदार आहेत. त्यामध्ये आज खरं तर भाजपाकडून मेळावा जो आहे तो घेण्यात येतोय आणि भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम त्या ठिकाणी जाणार आहेत आणि एक त्यांचं भाषण देखील होणार आहे. आपण बघितलं असेल तर अमित साटम यांनी काही दिवसापूर्वी एक विधान केलं होतं की जर ठाकरेंच्या हातात सत्ता गेली तर मुंबईचा महापौर हा खान असेल. त्यानंतर खऱ्या अर्थानं वाद निर्माण झाले होते आणि आपण जर पाहिलं असेल तर भायखळा हा तसं बघायला गेला तर मुस्लिम बहुल मतदार जे आहेत ते सर्वाधिक आहेत, मुस्लिम मतदार त्या ठिकाणी सर्वाधिक आहेत आणि या ठिकाणी आज अमित साटम जात आहेत. ते नेमकं आज काय विधान करणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर बघितलं असेल तर भाजप मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी प्रयत्न करत आहे, अनेक मेळावे असतील, त्यांचं मायक्रो प्लॅनिंग जे आहे ते सुरू आहे. त्यातच आता ठाकरेंची जे बालेकिल्ले आहेत त्या ठिकाणी आता मेळावे घ्यायला भाजपच्या वतीने सुरुवात करण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.